जय शिवराय मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यात मागील दोन महिन्यापासून म्हणजे जुलैपासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते. या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात पिकाचे पंचनामे करायला चालू आहेत. तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे या नुकसानग्रस्ताबाबत मागील अपडेटमध्ये आपण मागे सांगितलेलं होतं की मागील सात जिल्ह्यासाठी शहात्तर कोटी रुपयांच्या निधीची तरतूद म्हणजेच निधी मंजूर केलेला होता. तसेच उर्वरित संपूर्ण राज्यात सुमारे बेचाळीस लाख एकर क्षेत्र या अतिवृष्टीमुळे बाधित झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सोलापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यासाठी सुमारे एकशे तेहतीस कोटी रुपयांच्या निधीला शासनाने आज मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामधील परभणी जिल्ह्यातील एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्यांसाठी शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचा निधी आज मंजुरी दिलेली आहे. तसेच जुलै महिन्यातील नुकसानासाठी सत्याऐंशी हजार एकशे सतरा शेतकऱ्यांसाठी एकावन्न कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी असे टोटल दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस बाधित शेतकऱ्यांसाठी एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख रुपयांच्या निधीची मंजुरी दिलेली आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील एकशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी तीन लाख तेवीस हजार रुपयांच्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी ऑगस्ट महिन्यातील नुकसानग्रस्तासाठी चौऱ्याहत्तर सात कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे दिलेली आहे. म्हणून पुणे विभागातील या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुमारे बरोबर टोटल एक कोटी म्हणजे एकशे अडतीस कोटी रुपयांच्या निधीला राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे उर्वरित राज्यातील जे बाधित क्षेत्र आहे त्या क्षेत्रांचा निधी देखील टप्प्याटप्प्याने जिथे जिथे लवकर पंचनामे संपतील त्या त्यानुसार नांदेड असेल, उर्वरित मराठवाड्यातील जिल्हे असतील यांच्यासाठी निधी तरतूद केली जाणार आहे व त्यांना टप्प्याटप्प्याने या निधीचं वाटप केले जाणार आहे. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त बाधित शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून होत आहे. त्यामुळे तरी पण राज्य शासनाने या कोणतेही अटी व निकष न ठेवता सरसकट मदत द्यावी अशी मोठ्या प्रमाणात मागणी शेतकऱ्यांकडून होत आहेत. त्यामुळे बघूयात सरकार आता नेमकं काय करता येते. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.